नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग दोन मधून अपक्ष उमेदवार सुबोध पाटील हे रिक्षा या चिन्हावर उभे असून त्यांच्या प्रचारानिमित्त प्रभात नगर येथे जाहीर सभा घेण्यात आली. यावेळेस प्रभात नगरमधील नागरिकांनी ठामपणे पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला. गेल्या वीस वर्षात या भागाचा कोणताही विकास यापूर्वी असलेल्या नगरसेवकांनी केला नाही. त्यामुळे यावेळेस परिवर्तन घडवून सुबोध पाटील यांनाच निवडून आणणार असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
भाऊ रिक्षा चालवत होता, माझा मुलगा पण रिक्षा चालवत होता. त्या टाइमला हैराणी मग बोलू का, ते एक वाजता ॲक्सिडेंट जाया, तेवढा रोड वापरत पण एकने बी माझ्या मुलगाकडे बघितलं नाही. ते हा भावनी रिक्षा उभी करी, रिक्षा मा टाका आणि शिवीला ऍडमिट केलं.
क्या बात है.
अहो भाऊ काय आटे नाही एकटी नाही, इटाभट्टीवर जन्म व्हायले आणि प्रभातनगर मा आपण आठ आहे कितला दिन राहिले. मी पन्नास वरी जाय आणि मतदान करण, पण एक बी असं एकटी मला भेटणार नाही. पण अहो भाऊ असा आहे, गरीब ना जाणणार आहे. मी तीन दिन जाय आणि फिरायला जाय रानू बंगला दिका का मोठा पुढारी कुशे त्या आरती करत तेच निवाली आणि बिचारा गरीब राहत तर काही निसा कागद फेक देत, निसा कागद फेक देत. तसा भाऊ नाही आहे बरं का, भाऊ गरीब आहे, अहो गरीब ना जाणणार आहे. आई ध्यान ठेवा तुम्ही. अहो भाऊ ना बी अनुभवलं एकदा. मी चौधरीनबाई बोलते, हिमलबाई, पण मी बोलते ना ही बात खरं आहे. तुमच्या घरामध्ये जर काही जाय तरी अहो भाऊ कुठे बी उभा राही असं म्हणणार नाही, मी येणार नाही. आणि मोठ्या भाऊ पैसावाला कधी निवडी होणार ना त्यांना गेट बंद राहत. काय होणार सांगी द्या, घरी नाही आहे असं सांगतील. आणि अहो भाऊ ये ना, अहो भाऊ बाहेर ये जाई, काय मावशी काय सांगतात तुम्ही, काही सही लागावे का, कागदपत्र लागणार आहे का, मी करी दिसू असं सांग. आई ध्यान ठेवा तुम्ही, पैसावालाले निवडा पण गरीबले एकदा पुली द्या तुम्ही. पैसावाला पैसावालाले वस, गरीबले गरीबच वस, म्हणजे गरीबले गरीबच वस. तो काय भाऊ पैसावाला नाही बर का, गरीब आहे तो भाऊ. हा गरीब गरीब ना जाणणार आहे. आई ध्यान ठेवा. आई द्या का कितला उमेदवार आहे. अहो भाऊ जसं जन्माले उन्हा ना तसा महादेव ना कुकू लावत, महादेव ना कुकू जन्माले उन्हा तसा लावत. आई ध्यान ठेवा. ज्या टाइमले आणि महादेव ना बाबा येल होता, काय होतं ते शिवपुराणा फुकटमा मालगाडी सोडेल होती अहो भाऊनी स्वतःनी. ते बाया इकडनं बी बशी जायत आणि तिकडनं बी बशी येत. अहो भाऊ काय पैसा भेटत का त्या महादेव बाबाकडे तू नाही. पण अहो भाऊनी सेवा करी, सेवा गरीब लोकेसनी माय मावल्या जायत फुल गाडी भरी जाय तर काही फुल गाडी भरी या को का बरं भाऊ काही पैसा भेटे का डिझेल भेटे, पण सेवा करी. पण एवढं लक्षात ठेवा तुम्ही, पण अहो भाऊकडे ध्यान ठेवा. ताई बाई अक्का ताई बाई अक्का एवढी रिक्षावर आपली ध्यान ठेवा बरं का. रिक्षा नाही शे पण रिक्षावाला दहा रुपया मग तुम्ही लई जाऊ शकी. आणि एवढी वय की या भावनी शिवेल मा ते तुमने जर गाई गरज आणली जाताच तुमने लई जाई आणि तरी आर्मेट कर दी. पण असं नाही म्हणणार ते मी येणार नाही. आई ध्यान ठेवा म्हणा आंडोरले जीव दान दिले तो उपकार मी इसरावणी अहो महादेव बाबा आहे. हा उपकार इसरावणी मी पैसाचे देखदारीन बाईनी मी बेडी इकत भाजीपाला इकत पैसा आहे ना काही नाही रान बी पैसा कमाईले आई बी तुमले सांगत. हा अहो बा वाटे राहिले इटा वाटीवर राहिले गरिबी माईन गेले. पैसावाला आपल्याकडे ध्यान नाही देस. हा ध्यान नाही देस पैसावाला. आज सांगस आता मी फिरायला जाऊ ना बंगला देखी जायत का ते मस्त घरमा घुशी जायत. बिचाऱ्या बाया गरीब बाया भांडा कशा त्या चिठ्ठी फेकी देत. अरे नाही त्यानं मी मत आहे ना, कारण की तो हलका कपडा वापरस पैसावाला बारीक कपडा वापरस ना तो दूर जात गरीबले गरीबच वास. आणि ध्यान ठेवा पिंटू भाऊ असा आहे ना तुम्ही गण उमेदवार असेल तुम्ही पारख करीवी पण अहो भाऊनी बी एकदार पारख करले तुम्ही अहो भाऊने बी अनुभव लिहिल्या तुम्ही ते कसा उमेदवार आहे असं तुम्हाला घरी घरी जर दुःखच आहे सुखच आहे तरी घरी पौशी अहो भाऊ म्हणतो पौशी मते कुणाला जोर मग आवाज द्या मते कुणाला मते कुणाला जोर से बोलो आवाज कोणाच्या आवाज द्या. हा असं काहीतरी. बरं भाऊ पिंटू भाऊ आशीर्वाद पाहिजे दाशी भाऊ देख महादेव मंदिर आहे तुला काय करतो के दादा तुला गण करतो के तू बोया बायाशी दादा ही जाशी एकदा ते बिचारायला काय कोणी आहे करे नाही पण आधी तरी तुम्ही लक्षात ठेवा गरीबले एकदार तरी आणा पैसा लाल ते आणशातच पण गरीबले एकदार आणा तुम्ही बी प्रभात नगरना नाव मोठं होई आणि इटा भट्टीनं बी नाव मोठं होई.
विकासाला जे साथ देतील त्यांनाच आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपल्याला चार मतं द्यायचे आहे. किती द्यायचे आहेत? चार. चार पैकी एक कुठे ठोकायचं? कुठे ठोकायचं? गरिबाची रिक्षा. दहा रुपयामध्ये आपल्याला रिक्षावाला कुठेही आपल्याला जे पॉइंट सांगितलं तिथे घेऊन जातो. म्हणजे त्यांचे कष्टाचे पैसे आहे. आणि रोड हे जे जे सोनवणे दादांनी सांगितलं हे सगळे आपले पैसे आहे. चौदा तारखेला रात्री लक्ष्मी येणार हे सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. किती गड्डी येणार आहे, किती वजनाची येणार आहे हे सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. आत आतमध्ये दलाल किती खातात हे सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. तिथून वरून पाच हजार जरी आले तरी येत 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 आपल्याकडे फक्त दोन हजार दीड हजार असे आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण दलाल भरपूर खातात. तर मुलं त्यांच्याकडे गेले, आम्हाला वर्गणी द्या. तर त्यांनी सांगितलं पापाचं वाटेकरी मला करू नका. अक्षरशः त्या नगरसेवकांनी असं उत्तर दिलेलं आहे. मी स्पष्ट वक्ता आहे, मी कोणाला घाबरत नाही. त्यांनी असं मुलांना उत्तर दिलं, पापाचं वाटेकरी मला करू नका, म्हणजे मी वर्गणी देणार, तुम्ही माझ्या दारी यायचं. त्याच्यानंतर आम्ही नवरात्र उत्सव नेहमी करायचो. महिला, आमच्या महिलाही बसलेल्या इथे प्रभात नगरच्या, आम्ही स्वतः वर्गणी मागायला जायचो. त्यावेळेला त्यांच्या घरी गेल्यानंतर आम्ही रविवार बघून गेलेलो आहोत. तर त्यांनी आम्हाला सांगितलं, भाऊ कटिंगला गेले, भाऊ इकडे गेले, भाऊ तिकडे गेलेले आहेत. आम नगरसेवक आपण निवडून दिलेला असतो, ते आपले नोकर आहात आहेत, त्यांनी आपल्याकडे वेळोवेळी आलं पाहिजे. रोज एक फेरी त्यांनी मारलीच पाहिजे. कुठे काय आहे, कुठे काय, कुठे कुठे कमी आहे, कोणाचं सुख आहे, कोणाचं दुःख आहे, कोणाचं मरण आहे, तिथे सुद्धा त्यांनी स्वतः हजर राहिलं पाहिजे. कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांनी हे केलेलं आहे. त्यांनी आपली काहीच विचारपूस केलेली नाही. आणि वीस वर्षामध्ये बरोबर आहे, रोडाचे पैसे, नळाचे पैसे सगळे सगळे आपल्या इकडून आहे. आणि आता जे वाटप करतील ते आपलेच पैसे आहेत. तर प्रत्येकाने सगळ्यांचे पैसे घ्यायचे आणि ठोकायचं बटन इकडे, तीन तुम्हाला कुठे द्यायचं तुम्ही द्या, आमचं काही म्हणणं नाही. आम्हाला नवरात्र सुद्धा वर्गणी नाही. आमच्या महिला इथे बघले बसलेल्या आहेत. आम्ही अक्षरशः परत महिला आलेलो आहोत. हे सगळं महादेवाचं मंदिर आमच्या मुलांनी स्वतः उभं केलेलं आहे आणि स्वतः केलेलं आहे. तर एवढीच विनंती आहे, पिंटू भाऊ आपल्या कॉलनीत राहून गेलेले आहेत, अजूनही ते मुलांमध्ये असतात, सगळीकडे हजर असतात, सगळ्या कामाला, सगळ्या याला. तर हात जोडते, ज्याला द्यायचं तुम्ही त्याला द्या, लक्ष्मी घ्या, पण एक मत आपल्या रिक्षाला द्या. आणि पिंटू भाऊंना खरंच आणा. आपण कुठलंही काम, त्यांनी मला एक शब्द त्यांचा एवढा आवडला की तुम्ही मला फोन करा, मी तुमच्याकडे सही द्यायला येईल. याला नगरसेवक म्हणतात. काही नगरसेवक तोंड पाहून जे आहेत ते तोंड पाहून उभे, तोंड पाहून कामं आहेत, बाकीचे नाही. दोन घरं सोडायचे, एक घर आहे, चार घरं सोडायचे, एक घर आहे. पण तुम्हाला ज्यांना निवडायचं आहे त्यांना तुम्ही निवडून द्या. पण जे प्रामाणिकपणे आपले कामं करतात, करतील, आपण आश्वासन देतात ते, आपण त्यांनाच निवडून द्या, एवढंच मी बोलते.
आजच्या या प्रचार सभेनिमित्त सर्वांचे स्वागत करते. नुकत्याच पंधरा जानेवारी रोजी होऊ घातलेल्या Dhule महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस निमित्त आजच्या या प्रचार सभेचे आयोजन केलेले आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून आपले सुबोध भाऊ अपक्ष उमेदवारी करत आहेत. त्यांचा परिचय आपणास आहे. पण सुबोध भाऊंनी मागील वीस वर्षात सामाजिक राजकीय क्षेत्रातील वैयक्तिक असो की सामूहिक कामाद्वारे आपली कार्यकर्ता ही ओळख जनमानसाच्या मनात कमावली. हीच ओळख एखाद्या जनप्रतिनिधीमध्ये असावी म्हणून त्यांना समाजातल्या प्रत्येक स्तरातून विशेषतः तरुण मित्रांनी जो काही पाठिंबा दर्शवला त्याच आधारावर त्यांनी अपक्ष उमेदवारी करायचा निश्चय केला. आपला नगरसेवक हा आपल्यातला आपल्या भावनांचा आदर करणारा तसेच आपल्या समस्यांना समाधानाचे स्वरूप आणणारा असावा. आपला नगरसेवक आपल्या सुखादुखात सहभागी होणारा असावा. आपला नगरसेवक कुणी नेता पुढारी नसावा, तर आपला नगरसेवक एक कार्यकर्ता पाहिजे आहे. मित्रांनो, आपले बहुमोल मत देताना जर तुम्ही चूक केली तर पुढील पाच वर्षे केलेल्या चुकीचा फक्त पश्चातापच करायला करावा लागेल, त्याशिवाय गत्यंतर नाही. त्याला एक समर्पक वाक्य वापरते की अधर्म को जो मूक बनकर मात्र निहारे जाते हैं, भीष्म हो या द्रोण हो या कर्ण हो, सब मारे जाते हैं. अधर्म होत असताना जर आपण धर्म सत्याला जागलो नाही तर आपलेही तेच होणार जे भीष्म, द्रोण आणि कर्णाचे झाले. म्हणून सतर्क राहा, सजग राहा. कोणत्याही अभिशाला बळी पडून आपल्या आत्मसन्मानाचा सौदा करू नका. आपले मत आपल्या कार्यकर्त्याला द्या, ज्याच्याजवळ आपण हक्काने काम मांडू शकतो. आपल्याला मी आवाहन करते की प्रभाग क्रमांक दोन चे अपक्ष उमेदवार श्री सुबोध प्रभाकर पाटील यांची निशाणी आहे रिक्षा. रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून भरभरून मते देऊन निवडून आणि निवडून आणा आणि विकासाच्या या प्रवाहात सहभागी व्हा अशी नम्र विनंती करते. मन के जीते जीत है, मन के हारे हार. हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, फिर सब कुछ तुम्हारा है. लक्षात असू द्या, रिक्षा रिक्षा रिक्षा. धन्यवाद.
सभा कालची आहे, पण आपण ते करेक्शन करून पोलिसांना निवेदन देऊन आजची सभा केली होती. खूप प्रेशर केला त्यांनी की सभा रद्द करा. त्यांना माहीत नाही सुबोध भाभी क्या चीज है. मी यांच्या बापाला घाबरत नाही, यांनी मला बसवण्याचा भरपूर प्रयत्न केला की सुबोध पाटील कसं माघार घेईल, कसं या माजी नगरसेवकाच्या मागं फिरल, पण मी हा महादेवाचा भक्त आहे, कुठेच वाकलो नाही. त्यांनी आमिषही दिलं, धमक्या दिल्या, पण त्यांच्या धमक्यांना घाबरलो नाही. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, या प्रभात नगरमध्ये वीस वर्षापासून एक दारूवाला निवडून येतो. मी इथं आठ वर्ष राहिलेलो आहे, माहिती ना? इथं आठ वर्ष मी राहिलो होतो. इथली परिस्थिती बघितली. जो माणूस वीस वर्षापासून इथं निवडून येतो व तुमच्या कुठल्याही कामात तो माणूस येत नाही, त्या माणसाला फक्त एकच माहिती आहे, शेवटचे दोन दिवस चिरीमिरी वाटायची व आपण निवडून यायचं. पाच वर्ष हा माणूस मस्त आपलं दारूचं दुकान सांभाळतो, लोकांना उल्लू कमवतो. हरिओम, अरे देवाच्या नावाने किती हरिओम करशील, किती लोकांना येडं करशील, महिलांना ताई बाई, अहो गोड बोलून राजकारण होत नाही, लोकांचं काम करून राजकारण होतं. आज हाच रस्ता बघा, हा रस्ता किती निकृष्ट दर्जाचा केला आहे. इथल्या ओपन गटारी आहेत, इतकी घाण आहे, हे ओपन प्लेस आहे. जो व्यक्ती वीस वर्षापासून निवडून येतोय, या ओपन प्लेसला काय केलं? काही महिलांसाठी जॉगिंग ट्रॅक, ज्येष्ठांसाठी काही जिम, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, तरुणांसाठी व्यायामशाळा, काही कुणाशी घेणं देणं नाही. फक्त आणि फक्त पैसा लावून नगरसेवक होणं आणि लोकांच्या भावनेशी खेळणं. सही शिक्का मारायला तो माणूस तुम्हाला दारूच्या दुकानावर बोलवतो, या दुकानावर या. आता महिला कुठे जाणार आहे? जाणार आहे का महिला? ठीक आहे, जो माणूस पित नाही तो बी तिथं गेला तरी त्याची बदनामी होती की वो दारू प्यायला गेला आहे. अहो वीस वीस वर्ष या प्रभागात तुम्ही नगरसेवक होता, साधं एक छोटंसं कार्यालय टाकता येत नाही का तुम्हाला? लोकांना सुविधेसाठी एक छोटं मोठं कार्यालय पाहिजे, हक्काचं एक कार्यालय पाहिजे, त्यांना त्यांच्या अडचणीसाठी तिथे एक माणूस बसवायला पाहिजे. मी या प्रभागात आपल्या आशीर्वादाने जर निवडून आलो तर सही शिक्का घ्यायला माझ-, माझ्या घरी नाही यावं लागणार. मी तुम्हाला सांगाल, तुम्ही घरी आहे का, मी शिक्का घेऊन येतो तुमच्या घरी, मी घरापर्यंत येईल अटेस्टेड करायला. याला नगरसेवक म्हणतात. स्लम एरिया आहे, रोज कुठल्या ना कुठल्या चोऱ्या होत असतात, होता ना. आता या चोऱ्यांना घाबरून लोक एवढे घाबरून गेले. मी त्या ग्रुपला पण होतो, प्रत्येक जण मेसेज टाकायचा की आपण काहीतरी करू, पण सर्वात करणं या प्रभागातील नगरसेवकाचं कार्य आहे. या माझ्या भागात काय होतंय, कुठली अडचण आहे, इथं चोऱ्या होत आहे, लावली का कधी यांनी एक मीटिंग, आले का तुमच्यापर्यंत? चोऱ्या झाल्या, अहो घराचं कुलूप तोडून टाकलं मागे यांनी, तोडलं होतं ना चोरांनी, आला का तो भाऊ बघायला? तुम्ही अशा नगरसेवकाला परत निवडून देणार का? निवडून देणार का? आज आपल्या प्रभाग नगरची परिस्थिती अशी झाली आहे, आपल्याला लागून एवढं अतिक्रमण झालेलं आहे, जर आपल्या दोन चार घरं विकले गेले तर तुम्हाला माहिती एक एक घर एक एक घर आपलं खाली होतं. मी नगरसेवक झाल्यानंतर हे जे अतिक्रमण आहे, जे लोकांनी अतिक्रमणमध्ये घरं बांधले, प्रामुख्याने महानगरपालिकेतर्फे हे अतिक्रमण मी काढेल म्हणजे काढेल, हा माझा तुम्हाला शब्द आहे. व या बॉर्डरवरती आपण एक संरक्षण भिंत घेऊ, जेणेकरून आपल्याला त्यांचा त्रास नाही, त्यांचा आपल्याला त्रास नाही. आमच्या जागेत तुम्ही येऊ नका, तुम्हाला आम्ही त्रास देणार नाही. आज जेलची जागा आहे, एवढी मोठी जेलची जागा त्यांनी हडप केली, तिथं वीस वीस लाखाचे घरं बनवले आणि म्हणतात हम गरीब आहे. कसं काय गरीब आहे? वीस लाखाचं घर अतिक्रमण जागेत बांधताय आणि कसं काय गरीब आहे? म्हणून प्रामुख्याने मी जर आपल्या आशीर्वादाने निवडून आलो तर या प्रभात नगरमधील आपण विकास करूया, या ओपन प्लेसला आपण डेव्हलप करूया. या महादेव मंदिरासमोर मी तुम्हाला शब्द देतो, मी जे बोलतो ते खरंच बोलतो.
या प्रभात नगरमधील जे तरुण मित्र आहे यांना माझा स्वभाव माहिती आहे, माझं काम माहिती आहे, यांना माझ्या कामाची हुनर माहिती आहे. मी पक्षाचं काम एवढ्या निष्ठेने केलं हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण काय झालं, एक कोटी मागतायत, आता कुठून आणू एक कोटी, कुठून आणू? घर विकून, किडन्या विकून. जर पैसेवाल्याचंच राजकारण झालं मग तुमचे पोरं, तुमचे भाऊ हे कसे नगरसेवक होतील? होतील का? मग सेवा कोण करेल? तुमची सेवा हे पैसेवाले करणार नाही. यांना फक्त आणि फक्त पैशाच्या जीवावर तुमचं मत घ्यायचे. हो हो, लक्ष्मी येणार आहे, त्यांची पूर्ण आरामाची लक्ष्मी आहे, कष्टाची लक्ष्मी नाही आहे. म्हणून लक्ष्मी घ्यायची, त्यांच्या रिक्षात बसायचं आणि माझ्या रिक्षाला मतदान करायचं. कारण त्यांनी जमवलेली जी माया आहे ती माया गैरमार्गानेच कमवलेली. आज या भागात रस्ते बघा, आता इथं रस्ता बनवला आहे त्यांनी बाजूलाच सिमेंटचा रस्ता, किती खराब झाला. सहा महिने झाले असतील का भाऊ? किती महिने झाले? सहा महिने झाले ना. रस्ता किती खराब झाला, खूप खराब. इलेक्शनच्या वेळेस हजारो रुपये, लाखो रुपये तुम्ही वाटता, मग या परिसरातील नागरिकांसाठी, यांच्या सुरक्षेसाठी का तुम्ही दोन तीन लाखाचे कॅमेरे लावत नाही बॉर्डरवरती, जेणेकरून चोऱ्या थांबतील, आपल्या लोक सुरक्षित होतील. मी तुम्हाला शब्द देतो, या प्रभात नगरला सुरक्षित केल्याशिवाय मी राहणार नाही. कारण मी इथं राहिलेलो आहे. तुमचे दुःख मला माहिती आहे की आज प्रभात नगरला कुठल्या समस्या आहेत. रस्त्यावर रस्ते, ते पण खराब रस्ते. अरे किती पैसे खाणार? रस्ते खाता, गटार खाता. कोरोना काळात हे कोणाच्या घरी नाही गेले. तर महेंद्र भामरे राहतो, विचारा. कोरोना काळात आम्ही गरिबांच्या घरी दिवसा व रात्री अन्नाचे डबे घेऊन जायचो. स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली व गोरगरीब जनतेची आम्ही पर्वा केली. अशा माणसाचं तिकीट भाजपने कापलं. तर हा अन्याय केलेला आहे माझ्यावरती. हा अन्याय माझ्यावर नाही, हा अन्याय तुमच्यावर केलेला आहे. कारण मी तुमचा हक्काचा माणूस आहे. मी रोज तुमच्यात मिसळणारा माणूस आहे. मी रोज तुम्हाला वेळ देणारा माणूस आहे. मी तुमच्या सुखदुःखात येणारा माणूस आहे. म्हणून येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी मी त्या विभागात निवडणूक लढतोय. माझं निवडणूक चिन्ह रिक्षा आहे व नऊ क्रमांक माझं बटन आहे. नवरात्रीचे नऊ दिवस, गणपतीचा शुभ आकडा नऊ व त्या नऊ आकड्यासमोर रिक्षा दिसेल, तिथं बटन असेल, ते बटन दाबून मला महानगरपालिकेत पाठवा. बस हीच विनंती मी तुम्हाला करतो. जय श्रीराम.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.